नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे सप्टेंबर महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखेला अतिवृष्टीचा पाऊस झाला याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या अतिवृष्टीच्या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस आणि इतर पिकाचे नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या नुकसानीचे आपल्याला पंचनामे होणार आहेत का याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी शेतीविषयी माहिती येत राहील. आणि व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की ज्या शेतकऱ्यांचे 1 आणि 2 सप्टेंबर रोजी अतिवृष्टीच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस आणि इतर पिकाचे जे काही नुकसान झाले असतील अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले होते, परंतु याचे पंचनामे होणार नाहीत असं आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांनी काय सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस आणि इतर कुठल्याही पिकाचं नुकसान झालं असेल यांना पंचनामे करण्याची गरज नाही असं त्यांनी मीडियाच्या माध्यमातून सांगितलं आहे. ज्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री हे परभणी आणि बीड जिल्ह्याची नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करत होते त्यावेळेस त्यांनी हा निर्णय त्यांनी असा सांगितला आहे की ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस आणि इतर पिकाचं नुकसान झालं आहे त्यांना पंचनामे करण्याची कुठलीही गरज नाही आहे, त्यांना डायरेक्ट सरसकट अनुदान देण्यात येईल. आणि हा पंचनामे कोणाचे होतील, ज्या शेतकऱ्यांचे गाई, म्हैस किंवा इतर जनावर वाहून गेले असतील किंवा मृत्यू झाले असतील यांचे पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झाले यांनी घाबरून जाण्याची काही गरज नाही, कारण आता आपल्याला कृषी मंत्री यांनी सांगितलं आहे की कुठल्याही पिकाचे पंचनामे केले जाणार नाहीत आणि शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात येईल. अशा प्रकारे आपल्याला झालेल्या पिकाचे नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जरूर शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.